मतदार राजाला प्रोत्साहित करण्यासाठी जिल्हा निवडणूक यंत्रणेकडून जिल्ह्यात विविध संकल्पनांवर आधारित एकशे त्रेचाळीस थिमॅटिक मतदान केंद्र निर्माण केली होती. सामाजिक समतेसह विविध संदेश देणारे आणि प्रत्येक तालुक्यातील भौगोलिक वैशिष्ट्यांवर आधारित बनवलेल्या थिमॅटिक मतदान केंद्रांनी मतदारांची मनं जिंकली.
विधानसभा निवडणुकीसाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्या संकल्पनेतून थिमॅटिक मतदान केंद्र ही संकल्पना अस्तित्वात आली आहे. यातूनच आजच्या विधानसभा निवडणुकीसाठी विविध संकल्पनांवर आधारित जिल्ह्यात एकशे त्रेचाळीस थिमॅटिक मतदान केंद्र निर्माण करण्यात आली होती. सामाजिक समतेसह विविध संदेश देणारी तसंच प्रत्येक तालुक्यातील भौगोलिक वैशिष्ट्यांवर आधारित ही थिमॅटिक मतदान केंद्र होती. त्यामध्ये जलसमृद्ध गाव, बांबू लागवड, हवामान बदल, जागतिक समस्या, टीव्ही, मोबाईलचे दुष्परिणाम यांच्यासह अनेक महत्त्वपूर्ण घटकांवर आधारित थिमॅटिक मतदान केंद्र बनवली होती. कळंबा इथलं मतदान केंद्र गुऱ्हाळघर या संकल्पनेवर आधारित होतं. ताराबाई पार्कमधील माईसाहेब बावडेकर विद्यामंदिर इथं पिंक थिमॅटिक मतदान केंद्र उभारण्यात आलं होतं. सर्वत्र गुलाबी रंगाचा वापर केल्यानं हे केंद्र आकर्षक ठरलं. करवीर पंचायत समिती कार्यालयातील मतदान केंद्रावर नागरिकांचे मूलभूत हक्क आणि कर्तव्य यावर आधारित मतदान केंद्र होतं. तर भवानी मंडपातील विद्यापीठ हायस्कूलमधील मतदान केंद्र शांततापूर्ण जीवनाचं महत्त्व यावर आधारित होतं. प्रायव्हेट हायस्कूलमध्ये नागरी स्वच्छतेचा संदेश देणारं मतदान केंद्र होतं. माझं Kolhapur सुंदर Kolhapur अशी या मतदान केंद्राची थीम होती. आयर्विन ख्रिश्चन हायस्कूलमध्ये टाकाऊपासून टिकाऊ हा संदेश देणारं मतदान केंद्र होतं. Kolhapur शहरातील अनेक शाळांमध्ये विविध संकल्पनेवर आधारित मतदार केंद्र उभारण्यात आली होती. Kolhapur महापालिकेच्या मुख्य इमारतीत Kolhapur ची वैशिष्ट्य असलेली आकर्षक रांगोळी साकारण्यात आली होती. त्यामध्ये श्री अंबाबाई मंदिर, पंचगंगा घाट, साठमारी jotiba, संध्यामठ, ताराराणी चौक, रंकाळा टॉवरच्या प्रतिकृती रांगोळीद्वारे साकारल्या होत्या. प्रत्येक मतदार केंद्रावर अपंगांसाठी रॅम्प तयार करण्यात आले होते. हे रॅम्पही फुलांनी सजवण्यात आले होते. त्याशिवाय लघु उद्योगाचं महत्त्व, हस्तकला, शिल्प, चित्रकृती यांचाही समावेश होता. प्रत्येक मतदार केंद्रांवर आरोग्य पथक तैनात करण्यात आलं होतं. ओ आर एस, तापाच्या गोळ्या, पित्ताच्या गोळ्याही उपलब्ध करण्यात आल्या होत्या. शिवाय सर्वच मतदार केंद्रांवर पिण्याच्या पाण्याची सोयही करण्यात आली होती. एकूणच मतदानाच्या प्रक्रियेत सुलभता आणि आकर्षकपणा आणण्याबरोबरच मतदारांची मनं जिंकण्यात थिमॅटिक मतदान केंद्र यशस्वी ठरली.